तळोदा येथील तालुका कृषी अधिकारी, ठेकेदार, कृषी सहाय्यक, कृषी मंडळ अधिकारी, कृषी पर्यवेक्षक यांनी संगनमतानं बेकायदेशीर भ्रष्टाचार करण्यासाठी चक्क वनविभागाच्या हद्दीत बांधले माती व दगडी बांध. त्याबाबत पुराव्यासह तक्रार वनविभाग व जिल्हा कृषी अधिकारी यांच्याकडे सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार तंवर यांनी केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा मेवासी वनविभागाच्या हद्दीत धनपूर, जुवानी बंद, लाखापूर व इतर ठिकाणी चक्क बेकायदेशीर माती बांध, दगडी बांध जंगलाचा जैवविविधता नष्ट करून बांधण्यात आले. भारतीय वनकायदा 1927 नुसार वनविभागाच्या हद्दीत JCB नेणे, जंगलाच्या जैवविविधता नष्ट न करणे तसेच जंगलाच्या गौण खनिज न उचलण्यास सक्त मनाई असताना देखील बेकायदेशीर कृषी अधिकाऱ्यांनी बांध बांधले कसे, ती संपूर्ण कसून चौकशी करण्यात यावी अशी मागणी तंवर यांनी केली आहे. सन 2024-25मध्ये जिल्हा कृषी विभागामार्फत तळोदा कृषी विभागाला कोट्यवधी रुपयांचे काम मंजूर करण्यात आली होती. सदर ही कामे तळोदा कृषी अधिकाऱ्यांनी घाईघाईमध्ये 30 मार्चपर्यंत भ्रष्टाचार करण्यासाठी वनविभागाच्या हद्दीत माती बांध, दगडी बांध बांधण्यात आले आहेत. सदर कामं हे निकृष्ट दर्जाची झालेली असून मापदंडात झालीच नाही. तसेच 100% कामांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी जिल्हा कृषी अधिकारी यांच्याकडे नंदकुमार तंवर यांनी केली आहे. वनविभागाच्या हद्दीत बेकायदेशीर बांध बांधल्यामुळे वरील ठेकेदारासह कृषी अधिकाऱ्यांवर तात्काळ भारतीय वन कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात यावी अशी तक्रार वनक्षेत्रपाल प्रादेशिक तळोदा व मेवासी उपवनसंरक्षक अधिकारी यांच्याकडे तंवर यांनी चौकशी करण्याची मागणी केली आहे.